ना ना बोलतात काही
तुम्ही जोडायचं तर जोडा त्यांचं.
जोडणार आहे, जोडणे
तुम्ही बोला भाई.
काढून टाकतो हे ताबडतोब. थांबा जरा.
हे सर्व करत असताना एका मुद्द्याकडे संपूर्ण दुर्लक्ष केलं जातं आहे की मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल ही संकल्पनाच मुळात मी मांडली, त्याच्यासाठी आवश्यक तो निधी शासनाकडून मंजूर करून घेतला, त्याची टेंडर काढली, त्याची वर्क ऑर्डर झाली. जर थोडंसं सहकार्य झालं असतं तर एवढं ते हॉस्पिटल उभं राहिलं असतं. आणि त्याच्यामुळे ह्या अटी शर्ती ज्या घातल्या आहेत आजसुद्धा जर बदलल्या तर ताबडतोब उर्वरित मेंबर्सच्या सह्या होऊ शकतील आणि मल्टीस्पेशालिटीचं काम सुरू होऊ शकेल. तर त्यांनी जर कबूल केलेलं असेल की आम्ही अनेक जमिनी दिलेल्या आहेत, तिथं तर जमीन देण्याऐवजी जमीन त्यांना मिळते, त्याच्यामुळे त्यांनी अशा कुठल्याही अटीशर्ती न घालता सह्या करण्याची तयारी असली आजसुद्धा तयार तयारी दाखवावी, ताबडतोब मल्टीस्पेशालिटीचं काम सुरू करता येईल.
पण त्यांनी एक काल बोलताना असं म्हणाले की अ, ब- दोन एकर जागा आपण मोफत दिली तलावाच्या काठच्या.
मोफत देण्याचं मोफत देण्याचा प्रश्न अशासाठी उद्भवत नाही की शासनाच्या नावावर जागा आहे, त्याच्यामुळे ही जागा त्यांच्या नावावर ट्रान्सफर करण्याची शासनाची मान्यता ही सुद्धा मीच त्या ठिकाणी मिळवून दिलेली आहे. आणि त्याच्यामुळे त्यांनी जर मनाचा मोठेपणा दाखवला आणि अशा तऱ्हेचे कुठल्याही अटीशर्ती घातल्याशिवाय प्लेन एम ओ यू केला तर समोरची पार्टीसुद्धा त्याच्यावर सह्या करेल आणि मग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल ताबडतोब, म्हणजे दुसऱ्या जागा ॲक्वायर करायचे तर त्याला जे वर्षानुवर्ष लागतात त्याच्याऐवजी ताबडतोब होऊ शकेल. त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवावा, कुठल्याही अटीशर्ती न घालता एम ओ यूवर सह्या कराव्या, मल्टीस्पेशालिटीचं काम ताबडतोब सुरू होऊ शकेल. आणि सावंतवाडीच्या जनतेला मल्टीस्पेशालिटीची आवश्यकता आहे म्हणूनच मी हा प्रकल्प मंजूर करून घेतलेला आहे.
ते म्हणतात करारनामा आहे तर संपूर्ण शासनाने लिहिलं, आम्ही फक्त सह्या करण्याचं काम केलं, आम्ही काही कोणत्याही प्रकारच्या अटी घातल्या नाही.
नाही, त्यांनी नाही आणि मग त्यांनी त्यांचं म्हणणं असं असेल तर आम्ही प्लेन एम ओ यू तयार करतो, त्यांनी त्याच्यावर सह्या कराव्या, मला अतिशय आनंद होईल. निवडणूक हा वेगळा मुद्दा आहे, लोकांसाठी सोयी उपलब्ध करून देणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांचं जर असं म्हणणं आहे की आम्ही तयार केलेला एम ओ यू आहे तर आम्ही एम ओ यू नव्याने तयार करतो, त्यांनी त्याच्यावर सह्या कराव्या, म्हणजे सर्वांच्या सह्या होतील आणि मग हा प्रश्नच संतुष्टात येईल.
शासनाने दोनदा त्यांचा एम ए बदलला, पहिल्यांदा बदलला तेव्हा अ,
पण तो त्यांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या अटी घातलेल्या आहेत. शासन स्वतः अटी का घालणार? अशा शासनाला अटी घालण्याचं काही कारणच नाही.
भाई, एवढ्या जाचक अटी काय आहे?
त्यांनी त्याच्यामध्ये काही अट अशा घातलेल्या आहेत की ह्याचा इतरत्र वापर करता येणार नाही वगैरे अशा स्वरूपाच्या त्या अटी आहेत. तर त्या त्यांच्या जे काउंटर पार्ट आहेत त्यांचे फॅमिलीतल्या उरलेल्या मेंबरना ते मान्य नाही आहे. त्यांचं म्हणणं की प्लेन एम ओ यू असावा आणि प्लेन एम ओ यू करायला तशी कुठलीच हरकत माझ्या दृष्टीने दिसत नाही. तर त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून ती जर संमती आजसुद्धा दिली, कारण आता त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही अनेक जागा दिल्या, इथं जर जागा देण्याचा प्रश्न नाही, उलटं त्यांना जागा मिळणार आहे, जवळजवळ चौपन्न गुंठे जागा मिळणार आहे तलावाच्या काठाची, ज्याची किंमत ते आपल्या मनाप्रमाणे त्या जागेचा वापर करू शकतात.
भाई, एक राजकीय प्रश्न आहे. प- केनवडेकरांच्या घरातून अ, काही रक्कम म्हणजे निलेश राणे यांनी अ, व्हिडिओ करून अ, ती सगळं प- प्रकरण घडलं. त्याच्यानंतर काल रात्री निलेश राणे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. याबाबत शिंदे तुमची शिंदे सेनेची भूमिका काय आहे?
गुन्हा का दाखल झालेला आहे मला याची
घरात घुसले वगैरे असं प्रकारचे कलम लावून गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
नाही. बघा, खरं तर काय आहे की एफ आय आर दाखल व्हायला पाहिजे होता जी रक्कम जप्त झाली त्या संदर्भात, कारण कुठेही जर रक्कम जप्त झाली तर ताबडतोब त्याच्या संदर्भातली कारवाई केली जाते. अशी कारवाई न करता निलेश राणे यांच्याविरुद्ध कारवाई झाली असेल तर ती कारवाई चुकीची आहे.
उबाठा शिवसेनेचा आमदार महेश सावंत म्हणाले की भाजपच्या सरकारमध्ये जो गुन्हा पकडून देतो तो गुन्हेगार ठरतो आणि जो गुन्हा करतो तो निर्दोष असतो.
नाही, हेच तर मी आता आपल्याला सांगितलेलं आहे की हे घडलेला प्रकार चुकीचा आहे, हे मी आपल्याला स्पष्टपणे सांगितलेलं आहे.
आणि त्यांचं असं म्हणणं आहे की पूर्ण महाराष्ट्रात अ, शिंदे सरकारचं एकही मंत्री ह्या विरोधात बोलत नाही, फक्त बोलतायत आपले अ, कुडाळचे मतदारसंघाचे आमदार. का दुसरा मंत्री बोलत नाही ह्या विरोधात? त्यांना एकटं पाडलं जातंय असं म्हणाय असं पालकमंत्र्यांचं म्हणणं आहे.
नाही, एकटं पाडलं जातं आहे. आम्ही तर कालसुद्धा बरोबर होतो मीटिंगला, ते सावंतवाडीमध्ये आलेले होते प्रचारासाठी, त्याच्यामुळे असा प्रश्नच उद्भवत नाही. मी जिथं स्वतःच्याच मतदारसंघामध्ये प्रचाराला जाऊ शकलो नाही तब्येतीमुळे, तिथं आणि बाहेर कुठेतरी जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
पण अ, भाई, जनतेमध्ये असे आहे सिंधुदुर्गाच्या की दोन्ही तुम्ही सत्तेत आहात, परंतु एकीकडे एक सत्तेतले आमदार कोणाच्या तरी घरी जातात, पैसे बघतात आणि सांगतात की पैशाची अशी हे होते, आणि तिसरीकडे परत आता गुन्हा दाखल होतोय. लोक म्हणतात की हे नेमका खेळ कशाला, एकीकडे पैसा दाखल घरी असं घुसलं जातं का? ही राजकारणाची नवी दिशा सिंधुदुर्गात काय येते आहे? आणि तुम्ही अ, शांततेसाठी लढला आहात, अ, इथली दहशतवाद मुक्त केला आहात आणि तुमच्याकडेही वेगळ्या पद्धतीने जनता बघते आहे, सावंतवाडी असे प्रकार घडत नाहीत. हे कितपत राजकारणाच्या भूतकाळ राजकारणाला योग्य आहे का?
कुठलं राजकारणासाठी काय आहे?
कोणाच्या तरी घरात घुसणे म्हणजे सर्वसामान्याच्या गा- ते म्हणतायत स्वतः तेही, आम्ही सर्वसामान्य आमचे कुठले तरी व्यवहारातले पैसे होते, मग असं घरात घुसणं एखाद्या आमदाराने कितपत योग्य आहे?
हे बघा, हे व्यव व्यवहाराचे पैसे होते हे त्यांचं म्हणणं आहे आणि पैसे वा वाटले जात होते हे निलेश राणे साहेबांचं म्हणणं आहे. तर शेवटी पैसे मिळाले ही वस्तुस्थिती आहे.
भाई, तुम्ही स्वतः गृह खातं सांभाळलेलं आहे, असं असताना आजची ही जी परिस्थिती बघता गृह खात्याचा कुठेतरी दुरुपयोग होतो असं वाटत नाही या सगळ्या घटनाकडे बघता?
तुम्ही प्रश्न विचारला, निष्कर्ष तुम्ही काढू शकता, माझ्या तोंडून का वदवून घेता?
भाई, तुम्ही एक असं विधान केलेलं काल की गेली ती तीस वर्षे सावंतवाडी शहर मी शांत ठेवण्याचा प्रयत्न केला.
हो,
काय चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता देऊ नका, त्याचं वेगळं होईल. तर त्याला त्यांनी काउंटर केलंय की मी पालकमंत्री असताना असं काही होणारच नाही. काय त्या संदर्भात आणि झालेलं नाही.
होणार नसेल तर होणार नसेल तर चांगलं आहे. एक मी सांगतो की शांतता राहिली पाहिजे हेच माझं म्हणणं आहे आणि ती शांतता राहणं ही या शहराच्या दृष्टीने आवश्यक आहे आणि माझा नेहमीच लढा त्या शांततेसाठी राहिलेला आहे. तो कुठल्याही व्यक्तीच्या विरुद्ध कधीही लढा नव्हता, तो इथल्या शांततेसाठीच लढा होता आणि तो लढा कायम आहे.